नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज युवा केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान नाशिक येथे संपन्न झालं. या मैदानातील मित्रांनो एकूण 45 गट पळाले आणि गटाला काटाकीर लढती आपल्याला बघायला भेटल्या. आणि मित्रांनो, आत्ताच आपल्याला सेमीचा थरार थोड्याच वेळात बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, या युवा केसरी मैदानातील टॉपचे नंदी कोण कोणत्या सेमीत पळणार हेच आता आपण बघूया. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन मित्रांनो आज आपला पळताना दिसेल सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4वरून. तसेच मित्रांनो, राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मित्रांनो आपला पळताना दिसेल सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6वरून. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur आणि बादशाह आपला पळताना दिसेल सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3वरून. तसेच मित्रांनो, शाकीर पठाण यांचा घरचा साथ सम्राट आणि राजा, घरचा साथ सम्राट आणि राजा मित्रांनो आपला पळताना दिसेल सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6वरून. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉप नंदीचे सेमी. तसेच मित्रांनो, अजून सेमीचे अपडेट आले तर व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.